नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप छान असा धमाकेदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सागरने कार्तिक विरुद्ध सर्व पुरावे गोळा केलेले असतात. ज्या क्षणी आता कार्तिकने इथे तिला बंद रूममध्ये धमकावलेलं असतं. आता तो पूर्ण व्हिडिओ सागरने आपल्याजवळ घेतलेला असतो. तर इकडे मुक्ता मात्र दिल्लीला निघालेली असते. गेस्ट लेक्चरर म्हणून मुक्ताला दिल्लीहून खूप मोठी संधी चालून आलेली असते. पण इथे सगळं वातावरण हे असं झाल्यामुळे मुक्ताने मात्र आता ती संधी साधून तिकडे जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. कारण तसं माधवीने मुक्ताकडून वचनच मागितलेलं असतं. पण मात्र मुक्ताचं मनही इथून जाण्यास नकार देत असतं, कारण सागरचा त्यावरती विश्वास आहे असं तिलाही कुठेतरी वाटत असतं. पण मात्र सागरने सईलाही मुक्ताबरोबर पाठवण्याचा पूर्ण अधिकार मुक्ताला आहे असे सांगितल्यामुळे आता मुक्ता सईला घेऊन दिल्लीला निघालेली असते. त्या क्षणी आता इकडे आरतीला खूप धमकावल्यामुळे कार्तिकला असं वाटतं की आता आपलं काम झालंय, आता काही आरती कुणासमोरही काही बोलणार नाही, त्यामुळे सध्या तरी काही टेन्शन नाही. पण मात्र हा सगळा व्हिडिओ सागरने कैद करून ठेवलेला असतो. तर इथे आता सागर मुक्ताला फोन करतो, तेव्हा म्हणतो दिल्लीला जाण्याचं तुमचं पक्कं ठरलं आहे ना? तेव्हा मुक्ता बोलते हो मी निघते. तेव्हा सागर बोलतो किती वाजता जाणार आहात? तेव्हा मुक्ता बोलते पाच वाजता. मग सागर म्हणतो की जाण्याआधी फक्त पंधरा मिनटे माझ्या घरी या. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते काय, तुमच्या घरी काय येऊ मी? मी आवराआवरी करते, मला निघायचं आहे आणि सई पण माझ्याबरोबर येणार, त्यामुळे मला खूप सारी पॅकिंग करायची. तेव्हा सागर म्हणतो प्लीज एवढंच ऐका माझं, जाण्याआधी फक्त दहा ते पंधरा मिनटं माझ्या घरी या. असे म्हणून आता सागर फोन बंद करतो. तर मुक्ता विचार करू लागते, सागरने नेमकं कशासाठी बोलवलं असेल, काय असेल बरं? पण मात्र आता जाण्याच्या घाईमध्ये ती आपली आवराआवर करत असते. तर आता लगेच इथे सागरने सर्वजणांना बोलवलं असतं. आता लगेच मुक्ताला घरात पाऊल टाकता सागर म्हणतो come back Mukta, come back. त्याच वेळेस आता इंद्रा जोरात ओरडते आणि ते सागऱ्या या बाईला इथे का आणलंय, तुला सांगितलं ना या बाईला या घरात जागा नाही आहे. तेव्हा आता सागर म्हणतो आई कुणाची या घरात जागा आहे आणि कुणाची नाही हे आता तूच ठरवशील आणि तूच त्याला घराबाहेर काढशील. असे म्हणून आता कार्तिक मात्र घाबरून जातो. नेमकं सागर काय सांगणार आहे सर्वांना, काय बोलणार आहे? त्या क्षणी आता काका, माधवी, मयुरेश आणि मिहिका सर्वजण तिथे आलेले असतात. तेव्हा आता लगेच सागर टी व्हीवरती तो व्हिडिओ लावतो. आता मात्र सर्वांना टी व्हीवरती तो व्हिडिओ बघितल्यानंतर कार्तिकचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. आता मात्र लगेच कार्तिक तिथून पळ काढणार, ते सागर त्याला पकडतो आणि त्याची चांगलीच अशी धुलाई करतो. तर मात्र स्वातीचा काही विश्वास नसतो. तेव्हा स्वाती म्हणते नाही भाई, कार्तिक असं वागूच शकत नाही. तेव्हा आता मुक्ता म्हणते, नाही, हा माणूस खूपच घाण आहे. त्याने खरंच आरतीला फसवलंय, आरतीला खूप टॉर्चर केलंय आणि तिच्या आईला जीवे मारण्याची धमकी दिली आणि आपल्याकडून जे पंधरा लाख रुपये हे सगळं खोटं नाटक करून उकळले ना, ते त्याने आरतीला दिलेच नाही. ही सगळी खोटी कहाणी रचली या माणसाने. आता मुक्ता सगळे सत्य कार्तिकचे सर्वांना सांगू लागते. पण आता इंद्रा ही शांत बसलेली असते, कारण आपल्या जावयाचा खरा चेहरा इंद्रासमोरही आलेला असतो. तर आता टी व्हीवरती कार्तिकने कशी आरतीला धमकी दिली आणि हो, तिच्या आईला तब्येतीसाठी पैसे पाणी हवेत ना, मग तोंड गप्प ठेवायचं हे सांगितलेलं सर्वांनी आता बघितलेलं असतं. त्यामुळे आता बापू काका बोलतात, सागऱ्या या अशा माणसाला ना घरातून धक्के मारत बाहेर काढायला हवं, याची धिंड काढायला हवी आणि हो, सुनबाईच्या पाया पडायला लाव या माणसाला, तसं याला सोडू नको. आता मात्र कार्तिक म्हणत असतो, नाही मी काहीच केलं नाही आहे सासूबाई, स्वाती सांग ना तू, मी असं नाही आहे गं, मी का असं वागेन, मला काय करायचं आहे, आपल्या मुलीचा तरी विचार कर. आता मात्र स्वाती म्हणत असते, नाही कार्तिक असं वागूच शकत नाही, माझा कार्तिकवरती पूर्ण विश्वास आहे. मुक्ता तू मुद्दामून करते ना हे सगळं माझा संसार मोडवण्यासाठी, अगं मी काय केलं आहे तुझं, काय चूक केली मी सांग ना. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, स्वातीताई मी का करू हे मुद्दामून. तेव्हा सागर म्हणतो, स्वाती आता तरी डो तुझ्या डोळ्यावरची प्रेमाची पट्टी काढ, हा माणूस खोटारडा आहे आणि खरं तर सगळ्यात जास्त त्याने तुला फसवलं आहे, कारण हा माणूस चांगला म्हणून तू त्याच्यावरती एवढं प्रेम करते. अरे नराधमा, आता तरी स्वातीला खरं खरं सांग, असे म्हणून आता सागर कार्तिकला मारू लागतो. तेव्हा कार्तिक म्हणत असतो, नाही ही मुक्तावहिनीच खोटारडी आहे, इतक्या दिवस बरं मी कुणाला फसवलं नाही, काही झालं नाही, आत्ता ही मुक्तावहिनी या घरात आली आणि हे सगळं क झालं. नाही नाही स्वाती, मी खोटं नाही बोलत, ही मुक्तावहिनीच खोटारडी आणि बघ ना तिच्या त्या मयुरेश जिजूवरती कसे गळ्यात गळे घालून हिंडत असते, तिलाच या सगळ्याची सवय, असे म्हणून आता इथे ने मुक्तावरती आणखीन एक आरोप लावलेला असतो की ती मयुरेशबरोबर गळ्यात गळे घालून हिंडते आणि हो, त्या मयुरेश जिजूवरती हिचं नक्कीच काहीतरी चालू आहे. आता मात्र हे सर्वांना ऐकून खूपच राग येतो. सागर मात्र आता जोरदार तशीच कार्तिकच्या कानामागे देऊ लागतो आणि तो बाद झालं, एकावर एक एकावर एक मुक्ताबद्दल बोलतच चाललाय तू, अरे तुझं सत्य बाहेर आलंय, तू किती नराधम माणूस आहे ना हे सगळ्यांना कळलंय, त्यामुळे या माझ्या मुक्तावरती असे ते आरोप लावणे बंद कर. आता मात्र मुक्ताला खरंच खूप वाईट वाटतं. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता या अशा माणसांचं तर खरं तुम्ही थोबाड फोडलं पाहिजे, असे म्हणून आता सागर मुक्ताच्या मुक्ताने कार्तिकला जोरदार दिशी कानामागे द्यायचे सांगतो, पण मात्र मुक्ता नाही म्हणत असते. तेव्हा सागर बोलतो, नाही मुक्ता, या माणसाने तुमच्या अंगावरती हात टाकलाय, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला ना, या माणसाला तुम्ही शिक्षा करायची, अशी शिक्षा द्या ना जिंदगीभर हा विसरला नाही पाहिजे. आता मात्र लगेच मुक्ता समोर येते आणि कार्तिकला मारणार ते स्वाती तिचा हात पकडते आणि म्हणते, बाद झालं मुक्ता, माझ्या नवऱ्याला तू मारू शकत नाहीये, कारण माझा माझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे. आता मात्र मुक्ता बोलते, स्वातीताई काय झालंय तुम्हाला? अहो एक बायको म्हणून ठीक आहे, पण एक बाई म्हणून तुम्ही विचार करा ना. अहो आरतीला फसवलंय असं त्याने अनेक मुलींना फसवलं असतं, मला फसवलंय, त्यामुळे या अशा माणसाला जेलमध्ये जाणं गरजेचं आहे. तुम्ही प्लीज शांत मनाने विचार करा. तेव्हा आता सागर म्हणतो, हो स्वाती, हात सोड मुक्ताचा, स्वाती हात सोड, असे म्हणून आता लगेच सागर स्वातीचा हात पकडतो. आता मात्र मुक्ता जोरदार दिशी कार्तिकच्या कानामागे ओढते आणि म्हणते, हे माझ्या अंगावरती हात टाकला म्हणून. आता दुसरी लगेच कानामागे देते आणि म्हणते, आरतीला फसवल्याबद्दल. आता मात्र मुक्ता एका पाठोपाठ कार्तिकच्या खूप कानामागे देऊ लागते. तेव्हा आता लगेच तिथून पळ काढू लागतो. तेव्हा इंद्रा म्हणते, थांब ए माणसा थांब, माझ्या मुलीला फसवतो, माझ्या स्वातीचा संसार मोडतो तू, तुला सोडणार नाही. असल्या माणसाला सागऱ्या सोडू नको, या माणसाला चांगली शिक्षा झाली पाहिजे सागऱ्या. तेव्हा बापू काका म्हणतात, हो सागर. तेव्हा सागर म्हणतो, हो म्हणून तर मी हे सगळं खरं खोटं समोर आणले. त्याच दिवशी माझा मुक्तावरती विश्वास होता, पण मात्र त्या दिवशी माझ्याकडे काही पुरावे नसल्यामुळे मी गप्प होतो. आता मात्र पोलिसांना बोलवून कार्तिक जेलमध्ये गेलेला असतो, पण मात्र इथे मुक्ता दिल्लीला निघालेली असते, तिची फ्लाईटची वेळ झालेली असते. तेव्हा आता लगेच सई बोलते, मुक्ताई जायचं आपण दिल्लीला? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते हो. तर आता बापू काका सर्वजण मुक्ताला म्हणत असतात, मुक्ता आता सगळं काही खरं खोटं सिद्ध झालंय, त्यामुळे प्लीज तू राहा ना इथे, नको जाऊ. पण मात्र मुक्ता काही बोलत नाही. सागर हा शांत बसलेला असतो. तर आता सई आणि मुक्ता दिल्लीला निघालेले असतात, कारण माधवी म्हणत असते, नाही मुक्ता तू या घरात नाही राहायचं, कारण तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढले आणि पुन्हा पुन्हा त्या घरात आणि त्या संकटात त्या वातावरणात तुला नाही पाठवणार, त्यामुळे तुला ही संधी चालून आली, तेव्हा तू दिल्लीला जा. आता मात्र दिल्लीला निघालेल्या मुक्ताला सागर कसं थांबवणार? आपल्या मनातील प्रेम आता तो मुक्ताजवळ कसं व्यक्त करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.